मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायला नराधमाला बायकोनच केली मदत. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी कल्याणमधील प्रमुख आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मुख्य आरोपी विशाल गवळीला पोलिसांनी अटक केली आहे. विशालच्या पत्नीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलाय. दरम्यान आरोपीच्या पत्नीनं पोलिसांसमोर धक्कादायक खुलासे केलेत. शेगाव येथून पोलीस पथकानं आरोपीला ताब्यात घेतलाय. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार विशाल पत्नीच्या गावी लपून बसला होता. पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी विशाल याची पत्नी साक्षीनं सांगितले की मुलीला सायंकाळी पाच वाजता घरात घेतलं. त्यावेळी विशालनं मुलीसोबत गैरकृत्य करून हत्या केली. त्यानंतर एका मोठ्या बॅगमध्ये मुलीचा मृतदेह टाकून ठेवला होता. आरोपीची पत्नी बँकेत नोकरी करत असल्यानं संध्याकाळी सात वाजता घरी आली. त्यावेळी विशालनं पत्नीला घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून तिला धक्काच बसला. मात्र नंतर दोघे पती पत्नी एकत्र बसून मृतदेहाचं काय करायचं याबद्दल योजना आखली. त्याआधी घरातील रक्त दोघांनी पुसून टाकले. रात्री साडेआठ वाजता मित्राची रिक्षा विशालनं बोलावून घेतली. नऊ वाजता बापगावच्या दिशेनं रवाना झाले. तिथं मृतदेह फेकून दोघे घरी परतले. घरी परतत असताना विशालनं आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली आणि तिथून आपल्या पत्नीच्या गावी बुलढाणा इथं निघून गेला. पत्नी साक्षी मात्र इथंच राहिली. मात्र घराजवळ सापडलेल्या रक्तामुळे विशाल यानं हे कृत्य केल्याचा संशय आला. पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेत चौकशी केली आणि तिनं घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला.